हॅलो फ्रेंड, मित्रांनो, तुमच्यासाठी एक गुड न्यूज आलेली आहे की रेल्वेने सर्व एक्झामच्या तारखा डिक्लेअर केलेल्या आहेत, फक्त एन टी पी सीचे एक्झाम सोडून. ठीक आहे. रेल्वे ए एल पीची तारीख आलेली आहे, रेल्वे टेक्निशियनची आलेली आहे, पॅरामेडिकलची आलेली आहे, जे ईची आलेली आहे, बरोबर, आणि सेक्शन कंट्रोलरची पण आलेली आहे. तर त्या तारखा मी वरती सांगतच आहे आणि त्याची जर नोटिफिकेशन बघायचं असेल तर खाली जो नंबर दिलेला आहे आपला, त्या व्हॉट्सअप नंबरवर मॅसेज करा. आपल्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये रेल्वेच्या पण तुम्हाला ॲड केलं जाईल आणि त्या नोटिफिकेशन पण तुम्हाला पाठवल्या जातील. ठीक आहे. त्या व्हॉट्सअप ग्रुपवर आपण वेगवेगळ्या अपडेट, नोट्स, मराठीतून प्रश्नपत्रिका वगैरे देत असतो सर्व एक्झामच्या रेल्वेच्या. ठीक आहे मित्रांनो, बघा आता पहिली एक्झाम आहे आता सेक्शन कंट्रोलर. ती एक्झाम आहे आपली बघा अकरा आणि बारा फेब्रुवारी दोन हजार सव्वीसला होणार आहे. ठीक आहे. त्यानंतर दुसरी एक्झाम होणार आहे तुमची असिस्टंट लोको पायलटची. खूप आतुरतेने वाट बघत होता तुम्ही त्याची. तर ते एक्झाम तुमची होणार आहे सोळा, सतरा, अठरा फेब्रुवारी, बरोबर, दोन हजार सव्वीस. ठीक आहे. त्यानंतर तिसरी एक्झामची तारीख डिक्लेअर झालेली आहे ती म्हणजे ज्युनियर इंजिनियर. ती एक्झाम आहे एकोणीस वीस फेब्रुवारी आणि तीन मार्च. ठीक आहे मित्रांनो, एकोणीस वीस फेब्रुवारी आणि तीन मार्चला ते एक्झाम होणार आहे. त्यानंतर चौथी एक्झाम डिक्लेअर झालेली आहे तुमची टेक्निशियन ग्रेड वन आणि थ्री. ह्या एक्झामची पण तुम्ही वाट बघत होता. ती एक्झाम आहे तुमची पाच ते नऊ मार्च, म्हणजे पाचपासून ते नऊ मार्च दरम्यान तुमची ही टेक्निशियन ग्रेड वन आणि ग्रेड थ्रीची एक्झाम असणार आहे. ठीक आहे. आणि लास्टची एक्झाम डिक्लेअर झालेली आहे ती आहे पॅरामेडिकलची, जी एक्झाम डेट आहे दहा ते बारा मार्च. ठीक आहे, दोन हजार सव्वीस. म्हणजे आजच पाच एक्झामच्या तारखा डिक्लेअर झालेल्या आहेत. म्हणजे नक्कीच रेल्वे बोर्ड तुमच्याविषयी सिरियस झालेलं आहे, बरोबर. आणि ह्या एक्झाम झाल्या की तुमची एन टी पी सीची एक्झाम असेल, लक्षात ठेवा, N T P C graduate आणि अंडर ग्रॅज्युएटच्या जे आत्ता जागा सुटल्या होत्या पाठीमागे. ठीक आहे मित्रांनो, त्यामुळे अभ्यास जोरात सुरू ठेवा. तुमच्याकडे आत्ता फिक्स तारखा माहीत झालेल्या आहेत तुम्हाला. ठीक आहे मित्रांनो, अजून काही डाऊट असेल तर खाली कमेंट करून विचारू शकता. आणि आपल्या रेल्वे एक्झामच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये ॲड व्हायचं असेल तर खाली जो व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे त्याच्यावरती मेसेज करा. Thank you friend.